नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या YouTube चॅनलवरती. तर भावांनो, आज एक खतरनाक असा व्हिडिओ घेऊन आलोय तुमच्यासाठी. भावांनो, तुम्ही थंबनेल बघून आलाच असेल की तुम्हाला समजलं असेल की आजचा व्हिडिओ कोणत्या ट्युटोरियलवरती घेऊन आलोय. भावांनो, आजचा व्हिडिओ भावांनो बनवले एक जबरदस्त अशी लग्नपत्रिका. भावांनो, आपली जी कालची भावांनो जी व्हिडिओ होती त्याच्यानंतरचा जो भावांनो आता जो व्हिडिओ आला आहे लग्नपत्रिकेवरती भावांनो घेऊन आलोय तुमच्यासाठी खास एकदम खतरनाक अशी एकदम फुल टू HD क्वालिटीमध्ये भावांनो तुम्हाला प्रोव्हाइड केले. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघत चला. पासवर्ड 3 स्टेपमध्ये मी सांगणार आहे भावांनो. ओके, बघू शकता तुम्ही साईज दाखवून देतो तुम्हाला काय करायचे भावांनो. साईज असणार आहे भावांनो 4200, विड्थ असणार आहे भावांनो आणि हाईट असणार आहे 6000 पिक्सल. ओके, लक्षात ठेवा, हे आपले साईज असते पिक्सलमध्ये 7.10चा रेशोवरती तुम्हाला दिसत असेल. ओके, 7 भावांनो आडवी आणि 10 उभी. भावांनो, तुमच्या भाषेमध्ये मी समजवण्याचा प्रयत्न करत असतो, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला. ओके, इथं लेअरमध्ये चला, लेअरमध्ये घ्यायच्यानंतर A to Z एक एक जे जे सर्व भावांनो तुम्हाला ऑब्जेक्ट मी वापरलेत ते सर्व भावांनो मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेत. ओके, इथे बघू शकता बॅकग्राऊंडला भावना आता तुम्ही एक एक भावनो मिल्कचं भावनो एक बॅकग्राऊंड दिलं. ओके, मिल्कची शॅडो असते भावनो, त्याचं व्हाईट कलरचं हे बॅकग्राऊंड खाली आपण वापरलेलं आहे. ओके, त्याच्या खाली यायचं, त्याच्यानंतर इथे बघू शकता वरती रेड कलरचं आता मेन इथून चालू होतो भावना आपलं स्टार्टिंग होतं. ओके, हे मेन आहे भावनो रेड कलरचं बॅकग्राऊंड, त्याच्यानंतर भावनो हे आहे व्हाईट कलरची पट्टी. ओके, व्हाईट कलरच्या पट्टीचा पोर्शन भावनो काम कमी आहे आणि त्याच्यानंतर मग वरती भावनो जो रेड पोर्शन आहे, जो रेड बॅकग्राऊंड आहे त्याचं काम जास्त आहे भावनो. ओके, इथे तुम्हाला दिसत असेल. त्याच्यानंतर इथे भावनो बघू शकता आपण एक जे आता नवरा नवरीचं भावनो जो इमेज असणार आहे तो भावनो ह्या साईडला आपण सेट केलेला आहे. ओके, तुम्ही बघितलं असेल, मी भावनो त्यांना अनशो करतोय कारण तुम्हाला माहीत असेल, थंबनेल तुम्ही बघितलं असेल. ओके, इथे मी अनशो करून दाखवते तुम्हाला. ओके, तर काय करून या तसंच ठेवा, सेम याच जागेवरती तुम्ही तुमचं जे नवरदेव वगैरे जे असतील त्यांचे भावना इमेज घेऊन या आणि इथे सेट करून ठेवा. ओके, कोणतीच अडचण येणार नाही. त्याच्यानंतर ही एक पट्टी बघू शकता तुम्ही भावना, ही पट्टी आपण येलो कलरची पट्टी डिझाईन केली आहे, दिसत असेल तुम्हाला. ओके, ती पट्टी आपण सेम इथे शेपमध्ये जाऊन तुम्हाला माहीत असेल, माझे जर व्हिडिओ बघितले असेल तर भावना आपण पट्टी कशी डिझाईन करतो. परत लेअरवरती जायचं, लेअरवरती गेल्याच्यानंतर आता नाव लिहायला आहे. ओके, हे नाव आपण लिहिलेले आहे ते कशामुळे लिहिले बघू शकता, गौरव आणि वैशाली. ओके, हे त्यांचं भावना जे नाव असणार आहे ते आपण इन्फिनिटी फॉन्ट जो आहे त्याच्यामध्ये आपण लिहिलेलं आहे. ओके, आणि त्याला भावना इटॅलिकचा जो आपला इफेक्ट असतो जेणेकरून आपण बघू शकता, क्लिक करतो एका नावावरती, गौरव नावाला क्लिक केले, क्लिक केल्याच्यानंतर इथे लेफ्ट साईडला स्क्रोल करायचं, इथे स्टाईल आहे बघू शकता फॉन्टच्या बाजूला. ओके, बी नावावरती क्लिक केलं, या बीच्या बाजूला बघा इटॅलिक I असेल. ओके, त्या आयवरती क्लिक केल्यावरती काय होतो, तो आता सरळ असणार आहे भावना. ओके, तर ह्याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर काय होतं, तो इटॅलिक होतो. ओके, सेम अशीच आपण थोडी एकदम तिरक्या रेषेमध्ये आपण खतरनाक डिझाईन केलेली आहे. ओके, तर बघू शकता तुम्ही, बघितलंच असेल. ओके, त्यानंतर काय करायचं, पुढे यायचं. पुढे आल्याच्यानंतर इथे बघू शकता 94. पुढे आल्याच्यानंतर आता त्यांची आपण नावं लिहिली आहेत, इथे बघू शकता. ओके, श्री महादेव, ओके, आणि श्री संजयराव. ओके, इथे बघू शकता श्री संजयराव इंगोले आणि श्री महादेव शेळके. ओके, ही त्यांची भावना आपण नाव लिहिलेले आहेत, दिसले असतील तुम्हाला. ओके, नावं लिहिल्याच्या नंतर काय करायचं, त्यांना भावना आपण खाली क्रिएटिव्हिटी लावलेली आहे पेजेस. ओके, सर्व A to Z editable आहे भावना. ओके, ह्या नावाला भावना एकदम खतरनाक जर इफेक्ट तुम्हाला जर मी मारला आहे तो जर हवा असेल नक्की कमेंट करा, पण पासवर्ड कमेंट करू नका. ओके, गौरव आणि वैशाली नावाला भावना खतरनाक टेक्चर मारलेला आहे. ओके, साधा सिंपल भावना कलर नाही आहे तो, टेक्चर मारलेला आहे त्याला मी. ओके, एकदम खतरनाक, एकदम आता जे ट्रेंडिंगला असणारे भावना जे डिझाईन चालतात त्यांच्यामध्ये जो इफेक्टचे वापरतो माहिती आहे, त्याच्यामध्ये तो भावना तुम्हाला मी प्रोव्हाइड केला आहे. ओके, पुढे यायचं. पुढे आल्याच्या नंतर आता इथून शुभविवाह चालू करायचं भावना. ओके, शुभविवाहाचा आपण हाही फॉन्ट भावनो इन्फिनिटी 6 नंबरचाच भावनो फॉन्ट मारलेला आहे. ओके, त्यानंतर पुढे यायचं. पुढे आल्याच्या नंतर इथे बघू शकता तुम्ही त्या शुभविवाहाच्या आता खाली त्यांची जी दिनांक वगैरे जे असणार आहे ती माहिती लिहिलेली आहे, इथे बघू शकता. ओके, सर्व एडिटेबल आहे भावनो, फुल टू एडिटेबल PLP तुम्हाला लेअरमध्ये दिसत असेल, बघू शकता तुम्ही. ओके, 44. पुढे आल्याच्या नंतर काय करायचं भावना, इथे परत आता खालची भावना इथे बघू शकता, एक आपण आता क्रिएटिव्हिटी चालू करायला सुरुवात केलेली आहे. इथे बघू शकता विवाहस्थळ. आता विवाहस्थळला भावना एकदम खतरनाक असं लिहिलेलं आहे. त्या आता विवाहस्थळची जी माहिती असणार आहे ती इथे आपण अंश करून तुम्हाला दाखवतो, जेणेकरून जो डोळा हाईड केलेला आपण तो इथे दाखवतो लेअरमध्ये जाऊन बघू शकता. ओके, दिसत असेल तुम्हाला शोभा मंगल कार्यालय, गुलशी रोड, मोठी उमरी, अकोला. ओके, सर्व सिंपल मराठी फॉन्ट आहेत, कोणतीच अडचण येणार नाही बघून. फक्त व्हिडिओ जर पूर्ण बघितले तर तुम्हाला समजेल कोणते फॉन्टला कन्व्हर्टर लावलेला आहे आणि कोणत्या फॉन्टला कन्व्हर्टर नाही आहे. ओके, इथे बघू शकता आता आपले कृपाभिलाषी, ओके, कार्यवाहक जे असतील भावनो ते सर्व तुम्ही इथे एडिट करू शकता. फुल PC सारखी डिझाईन भावनो तुम्हाला मी पिक्सल लॅबमध्ये घेऊन येत असतो. ओके, तुम्ही बघितलीच नसेल अशी डिझाईन. ओके, इथे बघू शकता कार्यवाहक ओम अनिल भुसारी, मोबाईल नंबर बघू शकता. ओके, आणि आपले विनीत भावना इथे बघू शकता, आपले विनीत खाली लिहायचं आहे. आता आपले विनीतवरती यायचं, आपले विनीतवरती आल्याच्यानंतर जे आपले विनीत असणार आहेत ते इथे आपण लिहिलेले आहेत दोन पार्टमध्ये. इथे बघू शकता एक साईडला एक लाईन आहे भावनो, एक साईडला दुसरी लाईन, श्री महादेव शेळके आणि श्री इकडे आर्यन शेळके. ओके, एका लाईनीत भावना आपण लिहिले आहेत, त्यांच्या बाजूलाच आपण जबरदस्त अशी क्रिएटिव्हिटी केली बघू शकता. खाली लिहिलेल्या भावनो समस्त शेळके परिवार आणि आमच्या मामाच्या लग्नाला यायचं बरं का भावने. सर्व छोटे जे किलबिल परिवार आहेत त्यांची भावनो समजवणूक आहे ती आपण खाली खतरनाक लिहिलेली आहे. ओके, त्याच्या बाजूला आता आपण दोन भावनो डमरू आणि गणपती बाप्पांची पेंजी जबरदस्त असे क्रिएटिव्हिटीसाठी भावनो डिझाईन केलेली आहे, दिसली असेल तुम्हाला. ओके, बघू शकता.
एकदम नादखुळा. त्यानंतर इथे वरती चिरंजीव चिचौका. ओके, बघू शकता एकदम A to Z layer by layers तुम्हाला मी प्रोव्हाइड करत असतो. ओके, कोणतीच अडचण येणार नाही भावांनो. ओके, जर नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघत चला, त्याशिवाय तुम्हाला भावांनो समजणार नाही. इथे बघू शकता श्री गणेशाय नमः. ओके, इथे बघू शकता वरती भावांनो आपण सस्नेह निमंत्रण विनंती विशेष सर्वचे आपण PNG upload केलेले आहे. इथे आपली भावांनो एडिटिंगची जी ॲडव्हर्टायझिंगची जी भावांनो डिझाईन असते, पट्टी असते, ती इथे आपण केलेली आहे. ओके, सेट एकदम. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका भावांनो. पासवर्डसाठी व्हिडिओ नका बघू, डिझाईन कशी बनवायची भावांनो त्यासाठी व्हिडिओ बघत चला. ओके, हीच माझी नम्र विनंती आहे. धन्यवाद. नशीब भावांनो तुम्ही सर्व व्हिडिओ पूर्ण बघत चला अशी मी विनंती करतो. ओके, तर तिसरा पासवर्ड आहे भावांनो 49. ओके, तर भावांनो पासवर्ड सर्व व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे, तुम्हाला मिळाले असेल तर नक्कीच जाऊन खाली लिंक डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन डाउनलोड करू शकता तुम्ही. एकदम खतरनाक लिहित्या डाउनलोड होऊन जाईल. गुगल ड्राईव्हची लिंक तुम्हाला प्रोव्हाइड केले. धन्यवाद.